यळगुड येथे स्वामी समर्थ महाराज मूर्तीचे नगर प्रदक्षिणा सोहळा संपन्न. यळगुड येथील नव्यानेच बांधलेल्या स्वामी समर्थ मंदिरामध्ये उद्या दिनांक 23/8/2024 रोजी श्री स्वामी समर्थांची मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा संपन्न होत आहे. मंदिरामध्ये प्रतिष्ठापना करण्यात येणाऱ्या मूर्तीचे आज यळगुड गावातील बाजारपेठ, मेन रोड, हनुमान मंदिर परिसर इत्यादी भागात नगर प्रदक्षिणा करत भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गावातील सरपंच, सर्व सदस्य, सर्व भाविक भक्त व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. उद्या दिनांक 23/8/2024 रोजी सकाळी 12 वाजून 35 मिनिटे ते 12 वाजून 55 मिनिटे या शुभमुहूर्तावर परमपूज्य परमाधिकार राजीवजी महाराज आडी यांच्या हस्ते कलशारोहण व मूर्ती प्राणप्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी यळगुड गावातील व पंचक्रोशीतील हजारो भावी भक्तांनी या सोहळ्याचा आनंद घ्यावा, असे आवाहन स्वामी समर्थ मंदिर कमिटीचे अध्यक्ष व सर्व सदस्यांनी केले आहे. तसेच सायंकाळी 6 वाजता आम्ही भजन वेडे ग्रुप शिरोळ यांचा सुश्राव्य भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. शीतल कुर्ले, प्रहार न्यूज, यळगुड.